देवीजवळ करायचे ते अर्धा पाऊण तास थांबावं लागेल, हरकत नाही ना. हा, इथलं घेऊन टाका. मागील 31 वर्षापासून एकता मित्रमंडळाची याची स्थापना झालेली आहे. 31 वर्षापासून आम्ही नांदेडकरांना, कारण आमचा जन्म या गावी झालेला आहे, नांदेडकरांना काही देणं लागतंय म्हणून आम्ही या मंडळाची स्थापना केली की दरवर्षी काही ना काहीतरी घडतंय, काही लोकांना घडत नाही म्हणून आणि वयोवृद्ध वगैरे लोक आहेत त्यांना इथं दर्शन घडावं या हेतूने आम्ही दरवर्षी काही ना काही देवस्थानाचा इथं देखावा निर्माण करतो. यावर्षी आम्ही भगवान बालाजीचं भव्य असं तिरुपतीचं मंदिर इथं सर्वांसाठी उभं केलेलं आहे. आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे आपण भरभरून आम्हाला या मंडळाला आपण आशीर्वाद देतात, त्याच अनुषंगाने मी सर्व भाविकांना विनंती करतो की येऊन आमच्या या मंडळाच्या तिरुपती बालाजीचे त्याप्रमाणे भव्य अशा 14 फुटी एक दुर्गा मातेचे इथं स्थापना केलेली आहे आपण, त्याचंही अवश्य दर्शनाचा लाभ घ्यावा व देवाकडे एक साकडे मांडावे की यावर्षी जे भरपूर पाऊस झालेला आहे हे पाऊस देवाकडे सांगावं की पाऊस थांबला पाहिजे, कारण या पावसामुळं जे शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचं, सगळ्यांचं जे नुकसान होत आहे ते देवाकडे साकडे घडून हे पाऊस थांबवण्याची विनंती करावी.